नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
वाल्मिकी कराड याला राजाश्रय आहे. या जोरावरच त्यांचे गुंडागिरी आणि दहशत वाढवली आहे. त्यांच्या पाठीशी स्थानिक मंत्री धनंजय मुंडे हे आहेत. त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं पाहिजे, असे मत ही प्रसारमाध्यमांशी बोलताना क्रांती मोर्चाच्या सदस्यांनी व्यक्त केले.
ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे सर्व सन्माननीय सदस्य, जो बीडला जो प्रकार घडला त्या प्रकाराला जवळजवळ चौदा दिवस झाले, आणखी मास्टरमाइंड आरोपी अटक नाही. कोणीतरी डमी उभा करायचं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. परंतु जरांगे पाटलापासून सर्व पक्षीयांनी आता मोर्चाचं आयोजन केलं आहे. आम्ही मराठा क्रांतीच्या वतीनं त्या आरोपीला, आरोपीमध्ये सहभागी असणारा मास्टरमाइंडला लवकरात लवकर अटक करून शिक्षा न झाला हे सोलापूर शहरात मराठा क्रांतीच्या वतीनं बी आम्ही आंदोलन करणार आहोत. ही शासनाला माहिती होण्यासाठी माननीय कलेक्टर साहेबांना आत्ता निवेदन दिलं आहे. त्यानंतर दोन दिवसांनी मोर्चा आहे, त्यानंतर त्या मी रूपरेषा ठरवणार.
या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि या हत्येचे पडसाद विधानसभेत उमटलेले आहेत. बऱ्याच आमदारांनी पूर्णपणे माहिती विधानसभेत दिलेली की संतोष देशमुखची हत्या कशी केली आणि कोणी केली हे सुद्धा विधानसभेत झालेलं आहे. आणि जो वाल्मिकी कराड आहे आणि त्याचा जो गॉडफादर आहे धनंजय मुंडे, की जे आता मंत्रिमंडळात आहेत, तर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून ताबडतोब काढून टाकण्यात यावं आणि जे वाल्मिकी कराड आणि त्याचे जे सहकारी आहेत की जे हत्याकांडात सहभागी झालेले जे खरोखरचे गुन्हेगार आहेत ते अद्यापपर्यंत फरार आहेत. गेला तर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं उग्र आंदोलन उभा करण्यात येईल.
संतोष देशमुखच्या खुन्याला अटक झालीच पाहिजे. संतोष देशमुखच्या खुन्याला अटक झालीच पाहिजे.
संतोष देशमुखच्या खुन्याला अटक
झालीच पाहिजे. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
यावेळी दास शेळके, अनंत जाधव, दिलीप कोल्हे, गणेश शिंदे, योगेश पवार, प्रताप चव्हाण, संजय शिंदे, सुनील रसाळे, अमोल शिंदे, श्रीकांत घाडगे, महेश देवकर, शशी थोरात आदी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.